पती पत्नींचं नातं हे विश्वासावर टिकलेलं असतं. एकमेकांवर विश्वास ठेवून आयुष्याच्या शेवटपर्यंत साथ द्यायची असते, म्हणून हे नातं अत्यंत पवित्र मानलं जातं. पण या सर्व धारणांना छेद देणारा धक्कादायक आणि क्रूर प्रकार महाराष्ट्रातील नांदेड जिल्ह्यात समोर आलाय. अनैतिक संबंध हे नैतिक संबंधाहूनही अधिक गोड वाटू लागतात आणि तेथूनच सुरुवात होते मोठ्या विनाशाकडची वाटचाल. किनवटच्या सिद्दगी येथील मूळ रहिवासी मात्र गोकुंदा येथे वास्तव्यास असलेले विनोद किशन भगत, वयवर्ष 51, यांचा सुखाचा संसार होता. त्याचवेळी त्यांची पत्नी प्रियंका हिचे किनवट शहरातील शेख रफिक यांच्यासोबत सूत जुळले. दोघांच्या या अनैतिक संबंधांनी नैतिकतेच्या सगळ्या सीमा तोडून टाकल्या होत्या आणि अखेर दोघांमधील अनैतिक संबंधात अडसर ठरणाऱ्या पतीचा काटा काढण्यासाठी पत्नीनेच आपल्या प्रियकरासोबत मिळून भयंकर कट रचला. दारूच्या नशेत असलेल्या पतीला थेट पैनगंगा नदीच्या पुलावरून खाली फेकून दिले. हत्या केल्यानंतर पत्नीने पोलीस ठाण्यात पती बेपत्ता झाल्याची तक्रार दाखल केली. पण केलेलं पाप फार काळ लपून राहत नसतं असं म्हणतात आणि तसं घडलं. अनैतिक संबंधात बेभान झालेल्या त्या बाईचे कांड पोलिसांनी उघडकीस आणलं आणि तपासाचे चक्र वेगाने फिरवून पोलिसांनी पत्नी प्रियंका भगत आणि तिचा प्रियकर शेख रफिक या दोघांना अखेर बेड्या ठोकल्या असून किनवट पोलीस पुढील कारवाई करत आहेत.